नमस्कार मित्रांनो, आपल्या देशामध्ये सातत्यानं लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे या बातम्या तुम्ही पाहत आला असाल, वाचत आला असाल किंवा निवडणुकीच्या तोंडांवरती याच्यावरती चर्चा सुद्धा होताना दिसल्या असतील. मात्र तरीसुद्धा एक गोष्ट प्रकर्षानं तुम्हाला जाणवली असेल की देशात काहीही घडलं, कितीही घटना घडल्या तरीसुद्धा या देशाची लोकशाही अबाधित आहे, अस्तित्वात आहे आणि ते चिरकाळ चालत राहणार आहे. याच्यासाठी काही महत्त्वाची कारणं आहेत. त्यापैकी एक कारण या देशाच्या लोकशाहीला उभं ठेवणारं ते म्हणजे या देशाची न्यायव्यवस्था. आणि या देशाची न्यायव्यवस्था वेळोवेळी असे काही निर्णय घेते की ज्याचा अभिमान या देशातला नागरिक म्हणून आम्हालाही वाटतो आणि या देशातल्या प्रत्येक नागरिकालाही वाटला पाहिजे. अशीच एक घटना आज तुमच्या सगळ्यांसमोर ठेवणार आहे, ती म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये घडलेली ती घटना नेमकी काय होती आणि त्याच्यामुळे या देशाची लोकशाही पुन्हा एकदा अबाधित राहण्यासाठी नेमका कसा परिणाम झाला हेच आपण जाणून घेणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. तर मित्रांनो, प्रसंग असा आहे की साताऱ्यामधल्या एका महाविद्यालयामध्ये डॉक्टर मृणालिनी आहेर या आपल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत असताना त्यांनी ज्येष्ठ नेते गोविंद पानसरे यांच्या शिवाजी कोण होता या पुस्तकाचा एक रेफरन्स दिला. आणि हा रेफरन्स दिल्यानंतर काही अशा चर्चा झाल्या की हा रेफरन्स द्यायला नाही हवा होता किंवा हा चुकीच्या पद्धतीनं दिला गेला किंवा अशा अवांतर चर्चा भरपूर झाल्या. आणि ही सगळी घटना पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचली आणि पोलिसांनी कॉलेज प्रशासनाला डॉक्टर मृणालिनी आहेर यांच्यावरती चौकशी करण्यासंदर्भातली समिती नेमण्याच्या संदर्भातले आदेश दिले. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दिलेला रेफरन्स खरा होता का, तर तो खरा होता. तो शिवाजी कोण होता या पुस्तकातला होता, तर निश्चितपणे त्याच पुस्तकातला गोविंद पानसरे यांनी लिहिलेला होता. मात्र ही घटना ज्या वेळेला कोर्टापर्यंत जाते आणि कोर्ट या सगळ्या संदर्भात पाहणी करतं, त्यावेळेला उच्च न्यायालयाने या घटनेसंदर्भातला जो आदेश दिलाय, जो निर्णय दिलाय, तो नक्कीच प्रत्येक या देशातल्या लोकशाहीला मानणाऱ्या प्रत्येकाची मान उंचावणारा होता. सर्वोच्च न्यायालय काय म्हणालं, तर सर्वोच्च न्यायालयाने फक्त पोलिसांनाच नाही तर या देशातल्या आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या राज्य सरकारला सुद्धा ताशेरे ओढत त्यांना सुनावण्याचं काम केलं. आणि सगळ्यात पहिला प्रश्न विचारला तो म्हणजे शिवाजी कोण होता हे पुस्तक तुम्ही वाचलंय का? दुसरा प्रश्न त्यांनी या सगळ्या घटनेसंदर्भात आरोप करणाऱ्यांना असा विचारला की शिवाजी कोण होता याचं रेफरन्स देणं हे चुकीचं आहे असं कुठं लिहिलंय का? तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर एखाद्याच्या गदा आणण्याचा अधिकार आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, कॉलेज प्रशासनामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार पोलिसांना आहे का? अशा पद्धतीचे खडे बोल सुनावण्याचं काम उच्च न्यायालयानं केलं. एखाद्याच्या अभिव्यक्तीवरती अशा प्रकारे गदा आणता येत नाही हे सांगण्याचं काम उच्च न्यायालयानं केलं. आणि पुन्हा एकदा या देशामध्ये जे आमचं साहित्य आहे, जे आमची परंपरा आहे, ती समोरच्यांपर्यंत घेऊन जात असताना कुठलीही अडचण येऊ नये याच्यासाठी लोकशाही अबाधित ठेवण्याचं काम उच्च न्यायालयानं केलेलं आहे.
खरं तर या देशामध्ये लोकशाही कधीही संपणार नाही जोपर्यंत या देशामध्ये न्यायव्यवस्था आहे आणि ती न्यायव्यवस्था भक्कम राहणं सुद्धा गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला न्यायव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप होतात त्यावेळेला अनेकदा म्हटलं जातं न्यायव्यवस्था ढिसाळ झाली, मात्र वेळोवेळी न्यायव्यवस्था खंबीरपणे आपले निर्णय देते, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच की काय या देशामध्ये ज्या ज्या वेळेला लोकशाही खतऱ्यात आहे, धोक्यात आहे असं म्हटलं गेलंय, त्या त्या वेळेला पुन्हा एकदा अभिमानानं ही लोकशाही जिवंत राहणार आहे हे दाखवण्यासाठी न्यायव्यवस्था उभी राहिलेली आहे. त्यामुळे या देशातल्या न्यायव्यवस्थेचं मनापासून धन्यवाद. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या घटनेसंदर्भात काय माहिती आहे का असेल तर कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.